नमस्कार सर्व विद्यार्थी व पालकांचे आमच्या Reliance Educare या यूट्यूब चॅनलमध्ये मी प्रितम शहा, संचालक पुणे, स्वागत करीत आहे. आज आपण एक थोड्याशा महत्वाच्या विषयावर चर्चा करणार आहे. दोन हजार चोवीस दोन हजार पंचवीस साली जे गेले मागील वर्षी जी नीटची एक्झाम झाली, त्यामध्ये महाराष्ट्रामध्ये जवळपास त्रेचाळीस मेडिकल कॉलेजेस आहेत. त्या मेडिकल कॉलेजमध्ये साधारण थर्ड राऊंड आणि स्ट्रे वेकन्सी राऊंडचा कट ऑफ काय लेवलला गेलता, ह्याचा थोडासा टेंटेटिव्हली मी तुम्हाला आयडिया द्यायचा प्रयत्न करणार आहे. ऍक्च्युली ह्या मार्काचा आणि आपल्या ह्या दोन हजार पंचवीस सालच्या नीटचा काही संबंध नाही. मी वारंवार तुम्हाला ते सांगतोय की दोन हजार तेवीस साली, दोन हजार चोवीस साली, दोन हजार पंचवीस साली काय झालं किंवा दोन हजार सत्तावीस अठ्ठावीस साली काय होणार आहे, ह्याचा तुमच्याशी काही एक संबंध नाही. आज जे प्रेझेंट दोन हजार पंचवीस साल आहे, जी आपली मे मध्ये नीटची एक्झाम होणार आहे, त्यामध्ये तुम्हाला किती मार्क पडणार आहे, तुमचं लोकेशन, तुमचं बजेट, ह्याच्यावर तुमचं सगळं भविष्य अवलंबून असणार आहे. एक चुकीचा निर्णय किंवा एक चुकी चुकीचं मार्गदर्शन तुमचं आयुष्याचं नुकसान करू शकतं. यासाठी आमच्यासारख्या तज्ज्ञ लोकांच्या बरोबर तुम्ही काम करा, आमच्यासारख्या तज्ज्ञ लोकांची टीम जॉईन करा, आमच्यासारख्या तज्ज्ञ लोकांची कन्सल्टन्सी जॉईन करा. आमच्याकडे टीम वर्क भरपूर आहे. गेले कित्येक वर्ष हे काम करत असल्यामुळं आमच्याकडे प्रत्येक डायरेक्ट मॅनेजमेंटशी कॉन्टॅक्ट असल्यामुळं बऱ्याचशाच गोष्टी आम्हा आमच्या माध्यमातून तुम्हाला सुलभ करून देऊ शकतो. थोडंसं टेंटेटिव्हली आयडिया द्यायचं म्हटलं तर महाराष्ट्रामध्ये ज्या आपल्या कॅटेगरीज आहेत, ओपन ज्याला आपण जनरल म्हणतो, E W S, S E B C category, O B C, V J, N T one, N T two, N T three, S C, S T, P W D, defence one two three आणि हिली एरिया. यामध्ये साधारण मागील वर्षी ज्याला आपण स्ट्रे वेकन्सी राऊंड किंवा थर्ड राऊंड म्हणतो, त्यामध्ये ओपनसाठी सहाशे एकतीस, ई डब्ल्यू एस या कॅटेगरीसाठी सहाशे सहा, एस सी बी सी या कॅटेगरीसाठी सहाशे पंचवीस, ओबीसी साठी सहाशे तीस, साठी पाचशे चौऱ्याण्णव, एन टी वन साठी पाचशे एकोणसत्तर, एन टी साठी सहाशे बारा, एन टी थ्री साठी सहाशे एकोणतीस, एस सी साठी पाचशे अडतीस आणि एस टी साठी चारशे पाच असे हे रफली आकडे आहेत. त्यानंतर ही पीडब्ल्यू डी मध्ये कॅटेगरी असते पर्सन विथ फिजिकल डिसॅबिलिटीसाठी, त्याचा कट ऑफ जर बघितला तर जनरलसाठी एकशे त्रेपन्न होता. त्यानंतर स्ट्रे वेकन्सी राऊंडमध्ये वाढून एकशे अठ्ठ्याण्णव आला. त्यानंतर एस सी बी सी कॅटेगरीसाठी एकशे सदोतीस, ओबीसी साठी एकशे सत्तावीस, असे थोडेफार फरक आहेत त्याचे कट ऑफ. आणि ऑल इंडिया कोटा ज्याला आपण पंधरा टक्के कोटा, त्यामध्ये सहाशे पंचावन्न मार्क जनरलसाठी आले ते लास्ट लास्ट कॅन्डिडेटसाठी. अशा पद्धतीने थोडेसे मार्क आहेत.
कालांतराने या गोष्टी मी तुम्हाला जेव्हा तुम्ही आमच्यासमोर टेबल टू टेबल तुम्ही प्रत्येक गोष्ट तुम्हाला क्लिअर करायचा प्रयत्न करतो. फार जर तुम्हाला सांगत बसलं तर तुम्हाला ह्यामध्ये गुंतागुंती वाढत जाते. कुणाला किती मार्काला ऍडमिशन मिळेल हा आपला विषयच नाही. आपण कुठल्या कॅटेगरीला बिलॉंग करतो आणि आपल्याला काय गोल अचीव करायचा आहे, ज्यामध्ये MBBS असेल, BAMS असेल, BDS असेल, BHMS असेल, BVSC असेल, MVSC असो, बीपीटी असो, ऑल Engineering असू देत, ऑल फार्मसी असू देत, ऑल नर्सिंग असू देत, ऑल MBA असू देत किंवा तुमचं लॉमध्ये असू देत, ह्या सगळ्या प्रक्रिया तुम्हाला आम्ही आमच्या माध्यमातून अत्यंत पारदर्शक पद्धतीनं पूर्ण करून देत आहे. हा अत्यंत महत्त्वाचा आधी केलेला व्हिडिओ आहे, कारण का आपली अजून नीटची एक्झाम होणार आहे, तरी पण तुमच्याकडे संग्रहित असावा, तुम्हाला आम्हाला संपर्क करायला संधी मिळावी ह्यासाठी हा व्हिडिओ काढत आहे. हा व्हिडिओ गरजूपर्यंत नक्की पोहोचवा. तोपर्यंत सर्वांना जय हिंद, जय महाराष्ट्र, नमस्कार.